आज संपूर्ण कर्जत तालुक्यातून पळसदरी येथील श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये दर्शन घेऊन प्रचाराची रॅली स्वरूपात सुरुवात आम्ही संपूर्ण तालुक्यात केलेली आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण कर्जत तालुक्यातून जनतेतून मिळत आहे. आज आम्ही या ठिकाणी बीड असेल, वासराखोंडा संपूर्ण परिसरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून मिळत आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जो विकास या मतदारसंघामध्ये केलेला आहे, या विकासाची पोचपावती म्हणून जनतेतून हा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रचारादरम्यान मिळत आहे. आणि वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. वीस नोव्हेंबरला कर्जत मतदारसंघातील सर्वसामान्य जनता धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी महायुतीचा उमेदवार विजयी करतील, हा आत्मविश्वास आम्हा सगळ्यांना आहे. बघा, आता ते अपक्ष उमेदवार ते काय बोलतात काय नाही हे आपल्या सगळ्या पत्रकारांना माहिती आहे. वासरेखोंडा हा पारंपरिक शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या प्रत्येक भागात, प्रत्येक गावात आमदार महेंद्र थोरवेचे समर्थक आहेत, शिवसैनिक आहेत आणि उत्स्फूर्तपणे प्रत्येक शिवसैनिक मोठ्या संख्येने महिला भगिनी आरती घेऊन या ठिकाणी उत्स्फूर्तपणे उतरलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक गावात त्या ठिकाणी शिवसेनेचे बूथ लागतील आणि ते बूथ, प्रत्येक बूथ हा विजयी होईल आणि प्रत्येक बूथवर शिवसेनेचा भगवा फडकेल. या वासरेखोंडातील ही सगळी परिस्थिती बदललेली आहे. जनतेने विकासाला प्राधान्य दिलेले आहे. त्यामुळे दादागिरी करणाऱ्या, धमकवणाऱ्या, जमिनी लाटणाऱ्यांना प्राधान्य देणार नाही जनता. तर वासरेखोंडात जनता ही सुज्ञ आहे. बघा, या ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, अपक्ष आहेत, राष्ट्रवादी अपक्ष आणि शिवसेना महायुतीचे असे तिरंगी लढत होणार आहे. परंतु या लढतीमध्ये शिवसेना महायुतीचा विजय प्रचंड बहुमताने होणार आहे. विक्रमी मताने या मतदारसंघाचा विजय तेवीस तारखेला आपल्याला साऱ्यांना पाहायला मिळेल.